जर तुमचे देखील केस गळत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण केस गळतीची समस्या या विषयावर बोलणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला केस गळतीची कारणे सांगणार आहे, तसेच डॉक्टरांद्वारे कोणती ट्रीटमेंट दिली जाते, कोणत्या गोळ्या औषधांद्वारे डॉक्टर केस गळती थांबवतात याविषयी देखील मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. प्रथम आपण कारणे पाहूया, केस नक्की का गळत असतात. जर आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस झाले तर यामुळे देखील आपले केसही गळत असतात. त्याचप्रमाणे पिरियड्स आल्यावर सुद्धा याचा परिणाम आपल्या हार्मोनल्सवर होतो. सतत वेगवेगळ्या प्रकारचे गोळ्या औषधं खात राहणे याचा परिणाम सुद्धा आपल्या शरीरावर होतो. हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे केस गळायला चालू होतात. जेव्हा आपल्या शरीरामध्ये ॲड्रेनल हार्मोन म्हणजेच स्ट्रेस हार्मोन्स हे जास्त प्रमाणात वाढतात तेव्हा आपल्या डोक्यातून केस गळती ही चालू होते. तर आपण पाहूया की कोणत्या ट्रीटमेंटनी हे आपले केस गळती थांबू शकते, आपले केस हे लांब होऊ शकतात, दाट होऊ शकतात आणि कोणत्या गोळ्या औषधं डॉक्टर देत असतात. तर जेव्हा केस गळती चालू होते अशा कंडिशनमध्ये आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर प्रथम आपल्याला ब्लड टेस्ट करायला सांगतात आणि त्याच्यावरून ठरवतात की पेशंटला नक्की कोणत्या गोळ्या औषधांची गरज आहे आणि मग त्यांना गोळ्या देतात. तर नॉर्मली डॉक्टर जेव्हा केस गळत असतात तेव्हा कॅल्शियमच्या गोळ्या देतात. त्याच्यामध्ये A to Z calcium, Livogen capsule, Orofer X tablet, multivitamin A to Z capsule, Neurobin 4 tablet, Neurokind OD tablet ह्या टॅबलेट डॉक्टर आपल्याला देत असतात. त्यापैकी कोणतीही एक टॅबलेट तुम्हाला रोज सकाळी खायची आहे. यासोबतच डॉक्टर बिक्लोमिथॅसोन आणि क्लोट्रिमॅझोलचं लोशन सुद्धा देतात. हे लोशन तुम्हाला केसांमध्ये आठवड्यातनं 2 ते 3 वेळा लावायचं आहे. केसांना या लोशननी मसाज द्यायची आहे. त्याचबरोबर किटोकॉनाझोलचा शॅम्पू सुद्धा देतात. हा शॅम्पू तुम्हाला आठवड्यातनं 2 वेळा तुमच्या केसांना लावायचा असतो. ही ट्रीटमेंट तुम्ही 1 महिना कंटिन्यू करू शकता. यापैकी कोणतीही एक गोळी तुम्ही जर खाल्ली आणि त्याचसोबत लोशन आणि हा शॅम्पू यूज केला तर तुमची केस गळतीची समस्या ही नक्कीच कमी होते. त्याचबरोबर तुम्हाला हेअर ऑइल म्हणून मिनॉक्सिडिलचं सोल्युशन देतात. हे हेअर ऑइल तुम्हाला 2 दिवसाआड केसांना लावायचं आहे आणि मसाज करायचे आहे. यामुळे तुमचं मुळापासून ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं होईल, फास्ट होईल. तर या ट्रीटमेंटने सुद्धा तुमची केस गळती थांबू शकते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय इफेक्ट जाणवतो ते मला कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही माझे यूट्यूब चॅनल औषधांचे ज्ञान याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.